नमस्कार. जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस म्हणजे आगळी वेगळी या ठिकाणची असणारी व्यवस्था, सुसज्ज असणारा इथला एसी हॉल आणि शिवराज वडेवाले या ठिकाणी एक तरुण सहज उपस्थित झाला शंभू जगताप नावाचा आणि त्यानं सांगितलं की अर्धा तासामध्ये मी 21 वडापाव खाऊ शकतो. आणि ही शर्यत लागल्यानंतर नारळ, हा नारळ आहे, या नारळने सांगितलं की तू खातो का, आणि हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर यांच्या समक्ष ही शर्यत झाली. शिवराज वडेवाले यांच्या इथनं 21 वडे पाव हे अर्धा तासामध्ये फस्त केले आणि आज याला 4,500 रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे. काय सांगशील, कसं तू शर्यत लावली, काय सांगशील?
तो म्हणे मी खातोय 10 वडापाव, दे मला 4000. मग त्याला दिले 4000 रुपये.
हा.
त्यानं खाऊन टाकले अर्ध्या घंट्यात.
बर, काय कसं वाटलं, काय नाव तुझं?
माझं नाव शंभू जगताप. <clears throat> तर आम्ही इथं वडापाव आपलं सहज खायला बसलो होतो, तर एकदम वडापाव दिले, तर हा म्हणला की एक 20 वडापाव खाऊन दाखव. तर मी म्हणलं ठीक आहे. तर मी म्हणलं काय पैसे देशील, तर हा म्हणलं 4000 देतो. तर मग मी एक 26 मिनिटात खाऊन दाखवले.
बर, हा, काय शुभेच्छा देणार तुमच्या हटके आवाजात?
माझे शुभलाभ ह्या दोघांना, नारळ देणाऱ्याला नारळ आणि 20 वडापाव दिलं आणि जगतापने खाल्लं आणि आम्ही समक्ष 10-12 जण बघायला असता कारणाने माझे अतुल सेठ वायकर यांनी सुद्धा समक्ष पाहून सगळ्या काही गोष्टीची नोंद घेतली आणि एक 21वा वडापाव खाण्यासाठी 500 रुपये अजून दिलं. याला जगतापला आमचा शुभ लाभ असू दे.
बर, काय नाव तुमचं पूर्ण?
विष्णू रामकिशन विनोदे, विनोदेवाडी, गाव साते, मावळ, वडगाव, जिल्हा पुणे.
बर, या ठिकाणी अतुलजी वायकर आहेत, शिवराज हॉटेलचे मालक. काय ही आगळी वेगळी हटके स्पर्धा, काय सांगा?
तर काय झालं, आमच्या हॉटेलमधला शंभू जगताप याचं पहिलं रेकॉर्ड आहे, तरी एक 25 रोट्या खाल्ल्या होत्या मटणाच्या भाजीबरोबर. आज इथं नारळ आणि त्यांना काही कामासाठी पाठवलं होतं हॉटेलवरती, ते वडापाव खायला बसले. तर वडापाव खायला बसले तर नारळ आला, नारळ मला म्हणला शेठ, ज्यांनी जर वडापाव 10 वडापाव खाले 10 मिनिटात तर याला माझ्या पगारातून एक 4000 रुपये द्या. तर शंभू जगताप असं म्हणला की मी अर्ध्या तासात 20 वडापाव खाईन. बरं, मग त्यांना 20 वडापाव घेतले, शंभूने ते 27 मिनिटात फस्त गेले आणि एक वडापाव माझ्यातर्फे दिला की म्हणलं हा एक वडापाव खाल्ला तू तर तुला अजून 500 रुपये देतो. शंभूचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, पण शंभू आताही म्हणतोय मी अजून 15 ते 20 वडापाव खाऊ शकतो.
बर, शंभूचा रेकॉर्ड आहे काय आईस्क्रीम मध्ये आणि कशामध्ये?
आता शंभूचं रेकॉर्ड तसं पहिलं त्यांनी मागल्या हप्त्यामध्ये एक गुलाबजाम 1000 रुपयाचा गुलाबजाम खाल्ला होता. मग आपणच ओळखा साईज काय असेल गुलाबजामची, त्यांनी 4 गुलाबजाम खाल्ले होते 4000 रुपयाचे. तसंच आमच्या हॉटेलमधला सोहेल आहे इकडे, हा सोयल आहे. या सोयलनी मागच्याच आता एक परवा दिवशी 5,000 रुपयाची दुबईवरून मागितली. त्याच्या भाऊ दुबईला गेला होता, तिथनं तो आईस्क्रीम घेऊन होता. 5,000 रुपयाची कुल्फी खाणारा सोयल आहे.
शिवराज हॉटेल म्हणलं की एक वेगळंपण आहे आणि शिवराज हॉटेलमध्ये एकूण किती आपले कामगार आहेत?
तर एकूण जवळजवळ आपल्याकडं 95 जणांचा स्टाफ आहे.
95 जण या शिवराज हॉटेल जे आहे या ठिकाणी कामाला आहेत, पण एकशे बडकर एक म्हणजे कलाकार आहेत. आणि यामधला आज शंभू जगताप यांनी अर्ध्या तासामध्ये 21 वडापाव, ते पण जम्बो वडापाव म्हणजे वडा आणि पावची साईज मोठी असलेलं हे रेकॉर्ड केलेलं आहे. आणि अतुलदादा वायकर यांच्या वतीनं पण त्यांना बक्षीस देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या उपस्थितीमध्ये उद्योजक विकास सेठ सातकर आहेत. काय सांगाल आजच्या या आगळ्या वेगळ्या स्पर्धेबद्दल?
शंभू हा ऑलरेडी खूप दिवसापासून त्याचा कार्यक्रम चालूच आहे खाण्याचा. बरं, त्याचा प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभव आज पाहिला. तो जसा खात होता की जसं एखाद्या घाटातला बैल कसा पळतो त्याप्रमाणे त्याचा खाण्याचा स्पीड होता आणि तो इथून पुढं त्याचा स्पीड सांगूच शकत नाही, एवढा स्पीड आहे बस.
तर अशा पद्धतीनं शिवराज हॉटेल चे मालक अतुल वायकर यांच्या उपस्थितीमध्ये जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेसच्या बाजूला असणारे शिवराज वडेवाले शिवराज वडापाव या ठिकाणी ही स्पर्धा झाली होती आणि या स्पर्धेमध्ये हे जिंकलेले आहेत आणि त्यांना बक्षीस पण देण्यात आलेलं आहे.